बोलत आहे सरपंच.
नाही. अयो.
रडू रडू नका, रडू नका, रडू नका.
अयो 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 नाही
आवाज काढायचा नाही. घराच्या बाहेर पडत गर्लफ्रेंड आहे, रेशम आहे, रेशम.
नाही. टप्पणम पम टप्पा पटपम.
होय बा.
काय सतराच बाहेर त्या मोबाईल मध्ये रेवटीच रे.
तुम्ही नाही तर मोबाईल मध्ये कधी बघत?
मी उग कधी मध्ये ध्यान आलं तर बघायचं.
कोणाचं?
कुठे कोणाचं?
सांगा की कोणाचं ध्यान येतंय?
नको बाबा, कशाला चालू कामात खेळ पाडी ती.
अहो फ्रेंड आहे म्हणून सांगा, तुमची बायको सोडून द्या, म्हणजे बायको दोन मिनिटं लांबच राहू द्या.
बघा.
हा, फ्रेंड आहे म्हणून.
नाही तू
नाही बोल.
तसं तुझ्यावर माझा विश्वास आहे लय.
हम्म.
अ, काय सांगा बा तुला, परत तुला येईन राग.
अहो मी तुमची आता फ्रेंड आहे, बायको नाही, मैत्रीण म्हणा.
मग काय अशी बायको भेटाय नशीब लागत आहे.
आहे का नाही?
हम्म.
सांगा.
काय सांगू बा तुला, झालंय ते झालंय आता.
काय झालंय?
खरं तर तुला सांगतो, <coughs> मला लग्न ती संग करायचं होतं, पण आता काय करते, नशिबाचा खेळ आहे सगळा. झालं गेलं.
हा बाई, प्रेम करीत होता तो कोणा?
जीवा पाड
अयो, कोण होतो ते?
होती एक ती, तुला माहिती आहे का माझ्या मामाची पोरगी रेशमी?
मामाची पोरगी रे. हा माहिती माहिती.
अगं ती लय आवडायची.
मग?
तुला सांगतो, ती जत्राला खेत्राला आली ना, लय मजाला का, ती वेगळंच असतं नाही का रे?
हम्म. हम्म, लय भारी.
तुझं तुझं नव्हतं ना कोणासोबत?
हम्म हम्म.
बरं झालं. नक्की.
खरंच आहो. मग
बरं झालं तो नाही प्रेम केलं कोणावर, लय बेकार असतंय प्रेम करून. हा का आता मस्त, आता तू सोन्यासारखी बायको आहेस, पण माझं
प्रेम असते.
हम्म.
अहो सांगा, मी तुमची फ्रेंड आहे.
पण अं, तू सोन्यासारखी बायको आहेस, पण माझा जीव त्यातच गुंतलेला आहे. काय करते आता?
आणि बी तुम्हाला तिला भेटू वाटतं ना?
लय असं वाटतं हार बनवून तुझ्या गळ्यात पडावं, तसं ते गाणं आहे का.
म्हणजे आणि बी तुमचं तिच्यावर प्रेम आहे.
लय. पण आता म्हणजे आता नाही काय, तिला नाही बोलत चालत आता.
कधीतरी फोन आल्या.
कधी कवाच नाही.
हम्म.
हे परवा दिवशी फोन आलता, नुसतं हॅलो मिस you म्हणून ठेवला आणि काय.
हा, येतो होय फोन आणि बी तिचा?
तो नंबर नाही त्या डिलीट केला.
केला होय. काय होते त्याला सांगून टाकायचं. आता मी मैत्रीण आहे, मी तुमची थोडीच बायको आहे.
जाऊन दे.
हा.
नाही पण काय उपयोग नाही.
आणि बी तुम्ही तिला लय मिस करता ना.
काय सांगू तुला आता, बोलण्यास बोलण्याच्या गोष्टी नाहीत त्या. तू कमून दुखावरल्या का आपल्या काड्या ते बरं?
आता तुम्ही मित्रांना वगैरे सांगत नाहीत का मैत्रिणीला? तसं समजायचं माझ्या मैत्रिणी शेजारी बस.
मला मनातलं सांगा, एकच माणूस आहे परदीप्या, त्याला आपलं सांगत असतो मी कवा बावा.
हा. बर.
हम्म.
सांगत असतात बाई.
हम्म.
मग लग्न झाल्यापासून एकदा तरी भेटाय गेला असताना रेशमाला.
नाही लाका, परत नाही भेटलो.
हम्म?
आता तिचं बी चाललंय जमवायचं, ती लग्न करी नाही. मी तिला म्हणलं लग्न कर आता, काय आपलं नाही एकमेकाच्या नशिबात.
हम्म हम्म.
टाक म्हणलं आता लग्न करू, ते म्हणते नको. मग काय करावं बरं आता तो सांग.
करायचं का तुम्हाला लग्न?
हे आता असतंय वय काय बी, तुला सोडून देऊन असतंय कुठं आता.
द्यायचं सोडून, काय होतंय त्याला?
नको जाऊन दे, तुझ्यात बी लय जीव आहे माझा कोमे, तसं नको करू.
दिसतंय की.
दिसतंय ना.
हा, लय जीव आहे.
काही म्हण, पण तू लय समजदार आहेस लका.
हाय ना?
हा ना, हो का, माझ्या काळजावर इतक्या दिवस असा दबाव आलेला होता, आताशी मन हलकं झालंय.
बोलून ना.
मग काय तर.
बर. लय प्रेम, लय प्रेम आहे घरात बघते.
काय करती? हा होय.
हम्म.
आणि तुला सांगू का, ती एका जत्राला आलती, म्या तिला अशी चमचम करणारी तसली खाड्याची घडी का ती घेऊन दिली ती.
हा. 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 आणि काय काय घेऊन दिलं तर?
खाड्याची घडी घेऊन दिली ती.
आणि काय काय घेऊन दिलं तर?
आणि तुला सांगतो, घडी बंद पडली आणि जे आमचा टाइम खराब झाला तर तो आली सावधा समाया नशिबात.
मी आवत असं बाई.
नाही, मी सांगतोय त्यातलं एक.
हा. बर.
हम्म. जाऊन दे आता, झालेल्या गोष्टी झाल्या गेल्या, झाल्या तर झालेला कोण होणार, होणाराला होणाऱ्या गोष्टीला कोण टाळू शकत.
झाल्यात. हा. हा ना.
हम्म.
बर बर, हो द्या हो द्या. जा एखाद दिवशी भेटाय रेशम बी.
हा
रेशमाला.
खरं म्हणते काय?
जा की.
अरे अशी बायको भेटाय खरंच नशीबच लागत आहे का. आणि काय करते बघ, नशिबाच्या पुढं कोणाला जाता येतंय कोमी.
हा ना.
मग काय येत,
काय तर.
काय करतीस घरात तरी?
आयो, लय मोठी गोम निघली, गोम निघली, लवकर या बरं, लवकर या.
गोम निघली?
हा, लय मोठी गोम निघली, लय मोठी गोम आहे, गोम. पटकन या.
कुठे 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 कुठे?
ही, ही इकडे. कोणची गोम?
अयो
कोणची कोणची रेशमी?
अरे कुठे गोम कुठे?
रेशमी, रेशमी कोण आहे? हा, रेशमी कोण आहे? तुम्ही लफडे करता आणि बी आणि बी लफडे करता.
नाही नाही
तुम्हाला लाज वाटते का नाही तुम्ही बी लफडे कराय?
नाही. अयो अरे कोणी येई नाही. थांब थांब
कोणी म्हणजे हिथं बस, हिथं बस. काय तर रेशमी घडीचा टायमिंग बदलला.
ना, अरे
मी अवदास आहे, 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 अवदास आहे.
नाही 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 नाही. अयो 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 कुठे?
हे हे कोण आहे का? हे कोण आहे? हा?
अयो नाही तुझ्या तू म्हणलीला का मी मित्र?
अगं, हा? को किती लफडे चालू होते तुझे? तुझे लफडे किती चालू होते?
अरे तू म्हण अयो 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 तू म्हणलीस ना मैत्रीण आहे म्हणून बकलो रे.
कुठून माया पदरात, कुठून माया पदरात, कुठून माया पदरात पडलाय तो?
कमन तोंडात नाही हागायची सवय लागली.
तोंड लय खातोय.
अयो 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 थांब थांब.
तोंड तोंड. आणि किती गर्लफ्रेंड आहे?
नाही ना तुझ्या पाया पडतो मी.
हा? पाया पडू नका, पाया पडू नका.
अयो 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 गॅस फुट नाही लय नको तापू, गॅस फुट.
किती गर्लफ्रेंड आहे? हा, गॅस गॅसला फोडते.
अयो अयो नाही ना, अरे तुला खोटं डुप्लिकेट बोलतोय, डुप्लिकेट डुप्लिकेट बोलतोय.
नरड्याला फाशी देऊन मारून टाकेन मी तुमच्या. डुप्लिकेट बोलला का? डुप्लिकेट बोलला का?
हा नाही.
हा? हा? हित्त बस, हित्त हित्त बस.
अयो अयो
डुप्लिकेट बोल. किती जणीत आणि परवाच्या दिवशी फोन आला, तिचा नंबर डिलीट केला.
नाही ना, कोण म्हणलं? नाही नाही.
मी मारते, मी मारते, मी मारते.
अयो
मारून घ्यायचं नाही.
अयो अयो नाही नाही नाही, काही तोंड हागत आहे.
किती जणीला धोका द्याला आतापर्यंत? किती जणीला धोका द्याला? कोणचं तोंड आहे? बायको, बायको एवढी भारी असून बी, हा?
अयो अयो अरे तू अरे तुला कोण भारी नाही म्हणलं.
बायको एवढी भारी असून बी तरी मी माणसाला लय मोठं हे कर.
अयो नाही.
सारखंच बोलत आहे, सारखं.
अयो
रडू रडू नका, रडू नका, रडू नका.
अयो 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 नाही
आवाज काढायचा नाही. घराच्या बाहेर पडत. हा? गर्लफ्रेंड आहे, रेशम आहे, रेशम. कोण आहे?
नाही कोण रेसम नाही नाही कोणी.
कोणची कोणची रेशम आहे? कोणची रेशम आहे? रेशम कोणची? हा? आणि आणि कोणची रेशम आहे? हा?
अयो
तुम्हाला लाज वाटत नाही बायको असताना?
हे मरणे मी मरणे.
हा? अरे गेला तर मरला. मर, मर.
अयो अयो लय आवाज येतोय बाहेर, कुणी ऐक.
तू जगून तरी काय करायचो? ऐकू देऊ ना.
थांब थांब.
काय थांब, दरवाजाकडे, दरवाजा, दरवाजाकडे काय, दरवाजाकडे काय,
अयो नाही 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 नाही. अयो कोणी हानीत आहे काय?
दरवाजा लोट.
अयो नके नाही नके रिटू नाही कोण रेशन नाही नाही कोणच्या कोपऱ्यात घुसू नाही.
कसं कसं? कोण आहे? कोण आहे? कोण आहे? रेशमी, रेशम, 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 रेशम. कसली रेशम? रेशमा. मी बायको असताना तुम्हाला गर्लफ्रेंड करायची? रडू नका.
जिरली आहे जिरली सांगू जिनको.
जत्रात काय तुम्ही जाता? जत्रांनी पुरी बघाय जाता? पुरी बघाय जाता का? पोरी बाहेर निघ ना तू, बाहेर, बाहेर, बाहेर निघ ना, हा?
अयो अयो नको निघतो बाहेरच जातो मी आता.
बाहेर निघ ना. तिकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको, इकडे होय.
अयो फाटन ए तेवढंच दिलंय तो किती प्रेमाने घेतलंय ग.
किती प्रेमाने घेतलंय. प्रेम दुसऱ्यावर कायला करायचं मग? माझ्यावरच करायचं होतं ना?
नाही नाही तुझ्यावरच आहे.
हा?
आय आयुष्यपत तुझ्या.
परवाच्या दिवशी कॉल आलता, मला सांगितलं का नाही कॉल आलता?
अयो आयो आयुष्यपत तुझ्या.
नंबर डिलीट केला.
अयो देवा देवा पुढं चप्पल नेऊ नको, देवा पुढं चप्पल नेऊ नको ना.
हा? देवाला कुठं बोलता देवाला? हा? देवाला इतकं इतक्या दिवसांनी फोन येतोय तुम्हाला, तुम्ही सांगत सांगत आता सांगायचं काय आला?
अयो का म्हणून सांगू आता कशाला सांगू.
आता मैत्रीण म्हणून सगळं घेतलंय ना, सगळं घेतलंय ना आपण, सगळं घेतलंय ना.
अयो देवा पुढं चप्पल आहे, देव बघा देवा
रडतय मी आणि काय कसलं तोंड करून रडतय मी, कसलं तोंड करून.
कुठं घुसू.
कुठं बसू नका, बाहेर निघा.
कोण आहे आणि कोण कोण आहे सांगा.
अयो, नाही कोणी.
कोण कोण आहे आणि कोण कोण आहे?
आता कशाला जिरली आहे?
कोण कोण आहे बाहेर? भाऊ की ऐक ना, भाऊ की ऐक ना, आतमध्ये आणून त्याच्याने मारायले.
मला काय माहिती, मला काय माहिती. अयो लय जार जार.
कोण कोण आहे
कोणी नाही कमून येड्यावानी करते. मी आता खोटं बोललं तुझं.
मनात? कोण आहे?
ये फाडून बघ, घे चाकू, घे चाकू.
मी या मी या म्हणा. अहो खोटं कौरव बोलता.
अयो
कोण कोण आहे मनात? प्रेम होतं तुमचं पहिलं. कसलं प्रेम होतं?
अरे तू सोडून मला काहीच दिसत नाही.
मामाची पोरगी कोण आहे ती? मामा कुठालचा होता? मामा कुठालचा होता? कुठाला मामा होता? अरडू नको मोठं राहतो तो जीव घेईन बरं का मी आता. अरडू नको, तोंड दाब.
ऋषी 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 ऋषी.
हम्म बोलू बी नको, बोलू बी नको, बोलू बी नको. माणसं म्हणते काय बायको हानी ती का काय घरात? कूलर कूलर तर लय हात जातोय लगेच. लफडे करताना नाही जात. हा हळूहळू दरवाजाकडे नाही जायचं, थोडं आणि नाही जायचं वय. रडू नको, रडू नको, रडू नको, रडू नका. मामाची पोरगी करायची होती ना बायको.
नाही आहो तसं नाही का, आवडीने घरात आली म्हणलं, आवडीनी आवडीनी.
मी आहो तसा घरात आले ना. हा हा होय, मामाची पोरगी करायची होती.
तुला दिलेली घडी का गम बंद पडणार.
घडी घडी पुन्हा घडी देत. आतापर्यंत मला साधी सेंदूरची बाटली नाही आणली, नकली गळ्यातलं मंगळसूत्र सगळं आणलं नाही, आणि तिला घडी देत म्हणा. घडी घडी देते.
कोम्या अरे चेष्टा केली मी, चेष्टा केली.
मला बांगडी भरली का? बांगडी भरली का कधी? आणि तिला घडी देतय, घडी घडी देतय.
चेष्टा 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 लय अंगलट आली, लय अंगलट आली.
चाष्टा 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 लय अंगलट आली, लय अंगलट आली.
देवा थांब, मला देवाचं लक्ष
देवाकडे जात देव म्हणते होय, लपडे कर. हा चक्कर येत नाही, मरत नाही लवकर. उलट्या उलट कोलांट्या उड्या खाते का काय की नाही गेलेलं. भेटाय जायचंय ना, भेटाय जायचंय.
नाही नकोय, नाही ना.
बायको घरात असताना भेटाय जायचंय. तिकडं कुठं?
कोमा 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 जायचे बाहेर आले ग.
हा कोमा नाही, खोटं बोलतात. हा खोटं बोलतात का नाही?
चेष्टा चेष्टा आय आळी मरू चेष्टा केली.
आईच म्हणतोय आणि बी अंगातली बोंबच जात नाही ह्याच्यात.
गोम कुठे आहे त्या भूमीने तर लय नको नको केलंय.
उठ ना बाबा, झोपत राहिला.
काय उठलं की
माणसं कोणचं बाहेर काय म्हणते, काय म्हणते, काय म्हणते? ध्यान घेतलं का हात पाय फोडायला?
अयो काय ना काय बुका घालतीन म्हणती वरडू नको.
करायची का गर्लफ्रेंड? हसत आणि हसत आणि गर्लफ्रेंडचं नाव घेतलं तरी मेलं तरी बी ती खोट जायची नाही ना.
हात मोडला. अयो अयो कुठं जागा देवा, कुठं तरी जागा दे रे.
मराला मराला कसं गेलो आणि शिर शिर त्या ह्याच्या खाली शिर.
अयो आता कुठं घुसल, आता कुठं घुसन मी.
अरे बाबा या पडल ना भांड्यात, बाहेर निघ ना तू.
अयो अक्को म्हणते हगशीन का तोंडाने हगशीन.
हगचिन का तोंडाने? हगचिन हगचिन.
तू जातोस का भेटाय? मीच बघते थांब अशी.
काय का असा उठणार? अयो असा उठून उभा राहतोय कसं बघत मी.
हा जा जा, हा जा
अयो नाही भेटाय नको, माझ्या हवं जिरली नको.
भेटाय जा ना. आज जा की भेटाय जा जा. तू इकडं मागं निघाले लगेच.
अयो अयो पाचशे पत्र पडत नाही, पाचशे पाच नको देऊ, पाचशे देऊ नको देऊ पाचशे
उठा लवकर. गर्लफ्रेंड बनवायची ना तुम्हाला? बायको असताना पाहिजे ना गर्लफ्रेंड?
पाचशे. अयो अटक करते नाही तुला, अटक करते नाही. हात जोडतो, हात जोडतो ना मी तुला.
गर्लफ्रेंड करायची का नाही?
हा हा नाही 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 नकोय नकोय.
हा गर्लफ्रेंड करायची ना? करायची का नाही? कबाड लावते आणि मी म्हणते काय फाशी घेऊन मेले मेले हे फाशी घेऊन काय काम धंदा.
अयो नकोय, नको ना नको ना नको ना नाही.
हा गर्लफ्रेंड करायची ना, गर्लफ्रेंड करायची ना, गर्लफ्रेंड करायची ना,
आता कशाला गर्लफ्रेंड आता? अयो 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 अरे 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 अयो सोड ना सोड ना.
गर्लफ्रेंड करायची ना, गर्लफ्रेंड करायची.
चेष्टा करते ना, चेष्टा
चेष्टा करते ना, चेष्टा करते ना,
चेष्टा चेष्टा चेष्टा.
चेष्टा करते ना, करते चेष्टा.
हसतीस तू, चेष्टा करतेस.
हा हसते ना. हो मला हसू येतंय मनोरा दुसरीकडे जातोय, हसू येतंय मला, दुसरीकडे जातोय, हसू येतंय मला.
चेष्टा चेष्टा करते ना, चेष्टा करते ना.
चेष्टा करते. हात धरा, हात नीट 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 धरा.
अयो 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 नाही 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 नाही.
तुला जायचंय वे कुठं? रेशमाकडे भेटाय जायचंय. आत्याची पोरगी, मामाची पोरगी. आधी कळत नव्हतं बाई मला बायको करायची आधी की मी कशी
अयो अयो मला काय माहिती.
अशी नरड्याला फाशी देऊन मारून टाकीन आता.
अयो
वरडा टाकीन.
चेष्टा करते कोमा.
हसू नको नाही तर झपका वडीन. असंच पडून राहा आता आतमध्ये. सांगायला लागले गुढी मधी जाते का आता भेटाय रेशमाला?
अयो नाही आता कसा जाऊ सोडल्याशिवाय.
हा
सोड.
सोडल्याशिवाय सोडल्याशिवाय जायचंय आणि बी जायचंय त्या भटक भवानीला भेटायचं मला. जायचंय का? जायचं जायचं.
नाही नाही.
तोंडात धरू नका, शांत बसा.
अयो अयो अयो
मोठ्याने वरडू बी नका. मोठ्याने वरडायचं ना, आतल्या आत रडायचं. काय रडायचं इथं बाहेर आवाज नाही आला पाहिजे. रडू नका की
रडू नको बाळा, मी पांढरा जातो.
जीव मारून टाकेन मी तुम्हाला असं. मारून टाकेन मी गळा दाबून. हसत जाऊ नको.
नको.
चार डोळ्याला दिसत आहे दिसत आहे तोंड वक्त जरा त्यात गर्लफ्रेंड बी पाहिजे. ते मेलं का काही?
काय झाला मरण जगून तरी काय करू.
चक्कर आली का काय? उठून बसा बरं असे.
अरे पडलेला का
अरे टंगड्या बांधल्या तो कसा बसू,
असे बस ना असे
कसा ब- नाही कमून देवाने बुद्धी दिली देवा.
गर्लफ्रेंड करायची आपल्याला. अयो घाम आला.
जिरली जिरली.
गर्लफ्रेंड करायची. मी आहे का नाही पुढं?
कोण?
प्रेम कुणावर करणार?
तुझ्यावर तुझ्यावर.
हा माझ्यावर गर्लफ्रेंड करायची आणि आणि माझ्यावरच प्रेम करायचं, माझ्यावरच प्रेम करायचं, बायकोवरच प्रेम करायचं.
हम्म अजिबात नाही. कानाला खडा. तुझ्यावरच प्रेम करणार आता. आता कशाला ही काय थोडं झालं काय तवा अजून हागू.
हा बाहेर काय सांगायचं?
अयो बाहेर माझी बायको माझ्या लय धाकात आहे म्हणणार.
बाहेर काय सांगायचं? हा हा
आ डोळं करून बघायची ताकद नाही माझ्याकडं.
हा असं सांगायचं बाहेर.
हा शंभर टक्के.
हा अजिबात नाही बायको मला हात सध्या उचलीत नाही म्हणायचं.
तू फक्त तोंड या नाही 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 चपलाने हाणीन म्हणतो हे हातात चपलाने नाही.
संपलं नाही. घरात जर म्हणले ना कोणी आवाज कायच येत होता, भांडणे चालू होते का तुमचे? काय सांगता?
नाही पिक्चर पिक्चर.
हा कशाचा पिक्चर? कुठं पिक्चर आहे? होय का टीव्ही घरात? काही सांग जाऊ नका ना, मोठ्याने ओरडू नका.
कोम्या कोम
भाऊ की ऐकन म्हणा, भाऊ की बाई भाऊ भाऊ की ऐकन. पडलं. काय सांगता? काय सांगता?
म्हणेन माझ्या बायकोवर माझा लय जीव आहे. अयो
आवाज काय येत होता, मारा हानी झाल्यात का म्हणलं तर काय सांगता?
काय सांगू तू सांग.
पाणी देते प्यायला, कोरड पडली असली तर सांगा लवकर.
हा तोंड उचकटायची आता हवस नाही राहिली.
सांग की बाबा.
अयो सांगन काय.
घरात भांडणं चालू होते म्हणायचं आईच्या आणि बापाचे. कोणाचे?
आयो कुठे ताय बाप इथं आय बाप मांजरीचे भांडण.
मांजरी मांजरीचे मांजरी मांजरीचे चालू होती. हा
आयो मांजर बोक्याची कळवंड.
हम्म तसं सांगायचं.
हा सोड ना सोड ना ए तुझ्या पाया पडतो.
हा सोडित नाही, रेशमाकडे जायचंय ना.
नाही कोण रेसमा?
<laughs> मामाची पोरगी, <laughs> मामाची पोरगी घडी हातात घेऊन, ह्याच हाताने घडी द्यालेली, ह्याच हाताने घडी द्यालेली हाय ना
हा कोण रेसमा? कोणते रेसमा? मामा. अयो आता आता अयो बंद पड बाय बंद पड.
घडी ना.
नाही तू बंद पड.
जायचं का भेटाय? बरं हा, मी तुमची मैत्रीण आहे. आणि काय काय झालं?
आता काही नाही झालं, जे झालं ते लय झालं. अयो आता काय व्हायसारखं नाही नाही राहिलं.
मी तुमची मैत्रीण आहे.
अयो अयो काही मला भरवसाच नाही राहिला या जगा दुनियावर.
आणि काय काय झालं? मी तुमची मैत्रीण आहे.
हा अरे मला तू बायकोच बरे.
तुमची बायको नका समजू मला मैत्रीण. कोण कोणच पळतात बरं पुढं पुढं. होय
ह्याच्या पुढं मला सारखा नाही आता.
मी तुमची मैत्रीण आहे. आणि काय काय झालं?
मग काय झालं?
काय झालं?
मग लय रेट लय रे.
मग काय झालं रेशमाचं आणि तुमचं काय झालं?
काही नाही, काही कोण रेशमा मी ओळखीत नाही.
आतापर्यंत होती ना?
कुठे?
परवाच्या दिवशी फोन आलता का नव्हता?
अयो होती ना, होती ना, होती ना,
हा होती ना. काय काय झालं?
नव्हती ना, होती ना, नव्हती ना, होती ना.
होती. काय काय झालं? काय झालं? काय काय झालं दोघांमध्ये? आ, तुला तुला काय काय झालं?
अयो अयो, काय नाही झालं.
काय काय झालं? हं?
काय होईन आता, काय होईन?
लग्न करीना तुमच्यासाठी, तुमच्यासाठी लग्न करीना ना ती?
हात पाय बांधले तर काय न करते करते घाम्याजली जा बाहेर हवा कोण जा बाळान जा.
हा तुम्ही म्हणलात ना लग्न कर. हा? मी घाम जरी आला ना तुम्हाला गाडणार, मारून टाकणार आज तुमचं. पेपरला उद्या बातमीच आपल्या दोघांची. बायकोनी घेतला नवऱ्याचा जीव.
नके पेपर लय महाग झाला. अयो तसं नाही, बायकोवर लय नवऱ्याचा जीव.
काय?